नमस्कार मंडळी, कसे काय, बरे आसास ना? तर तुम्ही बघू शकतास, ह्यो असा वालावलीचो बाजार आणि मी आता इलय गणपतीच्या शाळेत भेट देव. तर तुम्ही बघू शकतास, ही असा आडेकरांची गणपतीची शाळा आणि इकडे आता शेवटचा काम चालू असा, म्हणजे फिनिशिंग देणं म्हणा, कुठेतरी पेढी एक रंग मारणं म्हणा. तर मंडळीनो, आपल्या घरात बाप्पा इलो म्हणजे माटयेच्या खाली आणि पाटावर बाप्पा बसलो की आपण सगळे आनंदी होतो. अगदी सगळी वर्षभराची कामं मागे टाकून आपण उत्साहान त्याचा आगमन करतो. पण त्यापूर्वीच हे कलाकार जे असतात, जे गणपती रंगवतात, जे डोळ्यांची आखणी करतात, त्यांच्यानी मात्र फार मेहनत घेतलेली असता. एक वेळ ते आपल्या घराचो रंग कमी काढतील किंवा साफसफाई नाही करूचे, पण आपले गणपती मात्र वेळेत म्हणजेच हरताळकेपर्यंत पूर्ण करूचो टास्कच जणू त्यांचो असतात. तर आता जी तुम्ही शाळा बघतास ती गणपतीची शाळा ही अशोक आडेकर हेंची असा, जेंका आपण सद्गुरू कृपा आर्ट वालावल ह्या नाव दिलेला. आणि तुम्ही बघू शकतास, इकडे वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या थाटणीचे गणपती तुमका बघूक मिळतील. इकडे मातीचे गणपती पण हातान करतात, तसेच प्लास्टरचे गणपती जर कोणाक हवे असतील तर ते पण रंगवून दिले जातात. तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या स्टाईलचे, वेगवेगळ्या प्रकारचे गणपती ह्यांच्या शाळेत उपलब्ध असत. मंडळी, प्रत्येक कलाकाराक आपली कला दाखवणा ह्या फार महत्त्वाचा असता आणि त्या कलेक दाद देणा ह्या मात्र बघणाऱ्यांचा म्हणजेच प्रेक्षकांचा कर्तव्य असता. त्याचप्रमाणे गणपती घडवणे आणि गणपती रंगवणे ही पण एक प्रकारची विशिष्ट कला असा. आपण देवच जणू काही घडवतव अशा तेंका भासत असता. मंडळी, हेंच्या शाळेचा वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक गणपतीच्या धोतरांका म्हणा, शेल्यांका म्हणा, लोडांका म्हणा, प्रत्येक प्रकारचे वेगवेगळे असे रंग असत. खयच्याही गणपतीक तेंच्यानी एकसारखो कलर मारलेलो दिसाचोच नाय. म्हणजेच हेंचा नाविन्यपूर्ण काम तुम्ही बघू शकतास. त्याचप्रमाणे जर कोणाक हवा असात तर गणपतींका खडे पण लावून हे कलाकार देत असतात. तर तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे गणपती इकडे असत. काय काय गणपतींका मस्तपैकी खडे पण लावलेले असत. जणू काही गणपतीची साक्षात मूर्ती प्रकटल्यासारखीच भास होता. मंडळी, हेंच्या शाळेत जर तुम्ही मध्यावर उभे रावलास तर चारही बाजूंनी तुमका वेगवेगळ्या प्रकारचे गणपती बघूक मिळतील. आता ह्यो बघा, जणू काही जंगलाचो राजा बसलेलो असा. तिकडे सिंहासनाधीश्वर म्हणजे सिंहाचा आसन असलेला गणपती आहे. तर तुम्ही बघू शकतास, हे असत वैभव आडेकर, जे की इकडे रंगकाम करतात आणि हेंचीच ही शाळा असा. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकतास, हे असत अरुण आडेकर आणि हे खड्यांचा उत्कृष्टरित्या काम करतात आणि व्यवस्थित असे खडे घालून गणपतींका देतात. सो हेंची ही गणपतीची शाळा असा. तुम्ही जर वालावलीक इलास तर हेंच्या शाळेत नक्कीच भेट द्या.
मंडळी, हेच दोघे नाही तर हेंचे मित्रमंडळी सुद्धा या गणपतीचा रंगकाम करूक, कुठेतरी गणपती करूक हेंका मदत करतत. त्याचप्रमाणे मीही याच गावातलो आसय. मी पण कधी कधी जातय आपली माझी कला सादर करूक. तर हे असत हार्दिक आडेकर आणि हे डोळ्यांची लेखणी एक उत्तम प्रकारे करतत आणि तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे ही गणपतीची शाळा आपण दाखवली. आता ह्याच्या पुढे मंडळी, मी वेगवेगळ्या प्रकारचे गणपतीचे फोटो मी ह्यांच्या शाळेतले तुमका दाखवतय. तुम्ही ते फोटो बघून सांगा गणपती तुमका कसो वाटलो. तवसर आमच्या नारायणाक काळजी.